नमस्कार. महाजनांच्या घरी हळदी कुंकू असतं, त्यामुळे सगळ्या जणी बायका या देवाची आरती करत असतात. भूमीच्या हातात आरतीचं ताट असतं. देवाची आरती करताना भूमीला चक्कर येते आणि ते ताट खाली पडणार तेवढ्यात आकाश आणि मनू जाऊन ते ताट पकडतात आणि भूमीला चक्कर येते. लगेच आकाश भूमीला डॉक्टरकडे घेऊन येतो. हॉस्पिटलमध्ये आणल्यावर डॉक्टर भूमीला चेक करतात. त्यानंतर भूमी विचारते, डॉक्टर काय झालंय, काही सिरियस नाही ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, तुमच्या या डिलिव्हरीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि ते आता कॉम्प्लिकेशन्स वाढले आहेत, त्यामुळे तुमच्या जीवाला पुढे काही दिवसात धोका येऊ शकतो. डिलिव्हरीपर्यंत पुढचे सगळे महिने तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, तुम्हाला आता जपायला हवं. मी आता काहीच सांगू शकत नाही. ते ऐकून भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा भूमी म्हणते, प्लीज डॉक्टर, यावर काही उपाय नाही का? मला माझ्या आणि आकाशच्या प्रेमाची निशाणी या जगात यायला पाहिजे, खूप माझी इच्छा आहे. मग मला काही झालं तरी चालेल, पण आमच्या प्रेमाच्या निशाणीला काही होता कामा नये. डॉक्टर म्हणतात, या बाळामुळे तुमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आता तुम्हीच ठरवा काय करायचं ते. तेव्हा भूमी हात जोडून डॉक्टरांना म्हणते, प्लीज यातली कोणतीच गोष्ट तुम्ही प्लीज आकाशला सांगू नका. पण डॉक्टर, मला हे बाळ हवं आहे. असं सगळं भूमी हात जोडून डॉक्टरांना बोलत असते. तेवढ्यात आकाश देखील तिथे आतमध्ये येतो आणि बघतो तर काय, भूमीने डॉक्टरांपुढे हात जोडलेले असतात. ते बघून त्याला सुद्धा धक्का बसतो. तो पुढे येतो आणि म्हणतो, भूमी काय झालं, तू एवढी का रिक्वेस्ट करतेस डॉक्टरांना, काही सिरियस आहे का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो आहे. आता मात्र भूमीला धक्का बसतो, कारण डॉक्टर हे कोणापासूनच काही लपवत नाहीत. ते म्हणतात, तुमच्या बायकोच्या डिलेवरीमध्ये प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत. तेव्हा आकाश म्हणतो, म्हणजे? तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो मी ह्यांना आधीच सांगितलं होतं की तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स आहेत, आता ते वाढले आहेत, त्यामुळे यांच्या बाळामुळे ह्यांच्या जीवाला धोका होऊ येऊ शकतो, यांच्या जीवाचं काहीही बरं वाईट होऊ शकतो. पुढचे डिलेवरीपर्यंतचे महिने खूप यांच्या जीवासाठी महत्त्वाचे आहेत. ते ऐकून आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते. आकाश भूमीला धीर देतो. दोघा दोघंही घरी येतात. घरी आल्यावर आजी विचारतात, काय झालं? आणि आकाश घडलेला प्रकार आजीला सांगतो. आता मात्र आजीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता आकाश भूमीला म्हणतो, भूमी काही झालं तरी मला तू पाहिजेस, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेस. तेव्हा भूमी म्हणते, आकाश मला काही होणार नाही आणि आपल्या बाळाला देखील काही होणार नाही, तू नको काळजी करूस, आपल्या प्रेमाची निशाणी या जगात येणार म्हणजे येणार. आता हे सगळं डॉक्टर खरंच भूमीच्या बाबतीत सांगतायत की त्यांना असं सांगायला रागिणीने सांगितलं आहे, नाहीतर रागिणी हे असलं घाणेरडं काम करूच शकते, डॉक्टरांना धमक्या देऊन त्यांना असं भूमीला घाबरवायला सांगूच शकते. पुढे काय होणार हे आपल्याला पुढच्या येणाऱ्या भागातच पाहायला मिळेल. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.